नमस्कार मित्रांनो, k k Shelipalan तुमचं मनापासून स्वागत आहे. तुतीची योग लागवड कशी करायची मित्रांनो, संपूर्ण माहिती सांगतो. आता आपण जवळपास नाही म्हणलं तिथून ते डायरेक्ट त्या झाडाला आपण जवळपास 5-6 गुंठे तुती लावली मित्रांनो. मग तुतीचं अंतर किती असायला पाहिजे मित्रांनो, बघू शकता. आता ही ते काडी आणि ते काडी मित्रांनो, जवळपास म्हणलं तरी तुमच्या जवळचं 4 फुटाचं अंतर असायला पाहिजे मित्रांनो. आणि म्हटलं तर गॅप किती असायला पाहिजे काडीचा आणि ह्या काडीचा, जवळपास नाही म्हणलं तरी 3-3 फुटात तुम्ही गॅप ठेवायचा मग ह्या काडीचा आणि ह्या काडीचा. आणि तुम्हाला दिसत नसेल मित्रांनो तुती, पण तुती तुम्हाला शिलकले दाखवतो. पण डोळे बघू शकता, पूर्णपणे डोळे निघले. 1 2 3 3 3 डोळे वर ठेवायचे मित्रांनो. ते बघू शकता पूर्ण मी एक एक इंचाचं अंतर ठेवले आहे, बघू शकता एक एक इंचाचं अंतर ठेवले मित्रांनो. आता लावायची कशी माहिती आहे का? आता काही जण काय करते, काड्या आणून लावून देत तुम्ही डायरेक्ट. हे डायरेक्ट काड्या शिलगत नाही मित्रांनो, लोक उशीर लागतो. जवळपास म्हणलं तरी 1-1.5 महिना तुम्हाला उशीर लागू शकतो. आणि जर तुम्हाला असे डोळे पाहिजे असेल तर लगेच तुम्हाला जवळपास 10-12 दिवसात असे डोळे येऊन जाईल. त्यावेळेस तुम्ही काय करा, ज्यावेळेस तुतीच काड्या लावायच्या असेल तर तुम्ही काय करायचं, अगोदर एक रात्र आणि एक दिवस रात्र दिवसभर पाण्यात भिजून द्यायचे आणि सकाळी किंवा संध्याकाळी काढून घ्यायचे. आणि सुती पोत्यात काय असते आपलं ते पोतं नसते, सुती पोत्यात ओलं करायचं आणि त्याच्यासाठी दाबून ठेवलं तरी चालतंय. आणि टोपल्यातलं पाण्यात टोपल्यात तरी दिवसभर भिजलं तरी चालतं मित्रांनो. 100% तुमच्या तुतीची काड्याची डोळे असते घे बारीक बारीक, ही शिलगती म्हणते मित्रांनो, पूर्ण शिलगती. नाहीतरी काय होते, आपण जर डायरेक्ट असे लावली ही डोळे काय करतात, शिलगत नाही मित्रांनो, काडी काय होऊन जाते, वाळून जाते मित्रांनो. अशी पहिली चूक मित्रांनो तुम्ही करता. दुसरी चूक काय करता, वावर कोड्यातच लावून देता आणि नंतर काडी खुसून देता. त्याने काय होतं मित्रांनो, ते जमीन पाणी पित नाही आणि पाणी प्यायल्यामुळे त्याची काड्या शिलगत नाही मित्रांनो. आता बघू शकता आपले पूर्णपणे डोळे शिलगायला लागले, ते 1 2 3 दिसायला लागलेत. तुम्हाला सगळं दाखवतो मित्रांनो. बघू शकता आपण डोळे येत, हे बघू शकता पूर्णपणे असे शिलगलेत मित्रांनो. याचा आणि याचा जवळपास गॅप किती असायला पाहिजे, याचा आणि याचा फक्त 3 2.5-3 फुटावर असायला पाहिजे. नाहीतर काय होतं, पहिलं जर याचा जवळजवळ लावलं की एक एक अर्ध्या अर्ध्या फुटावर लावलं तुम्ही तर पुढे चालून तुम्हाला भानगड येऊ शकते, डबल तुम्हाला काड्या उपटू लागेल. आणि काय होतं माहिती आहे का, पिवळीचं जेवढी त्या काडीला हवा लागली तेवढी ते पाला हिरवा पडतो मित्रांनो. नाहीतर काय हवा नाही लागली तर पुढं पाला काय होतं, पिवळा पडतो मित्रांनो. एवढी काळजी घ्यायची. 4-4 फुटाचं अंतर ठेवायचं मित्रांनो तुम्ही. आता बघू शकता आपण पूर्णपणे, हे बघू शकता पूर्णपणे डोळे आलेत मित्रांनो. हे आज जवळपास म्हणलं आता 2-2.5 महिन्यात तुम्हाला आपले तुतीचं झाड एवढं पडलं जाईल मित्रांनो. बघू शकता अशी पण तुम्ही 4 फुटाचं अंतर ठेवायचं आणि काडीचं जवळपास हे काडीचं आणि ह्या काडीचं 2.5-2.5 3-3 फुटावरती तुम्ही लावू शकता मित्रांनो. आणि काडी अगोदर दुसरी गोष्ट महत्त्वाचं काय मित्रांनो, वावर जमिनीत भिजवायची. भिजवल्याच्या नंतर तुम्ही तुतीची काडी लावण्यास सुरुवात करायची, ओली करायची आणि ओल्या पोत्यात सुती पोत्यात रातभर भिजू घालायची. त्यावेळेस ती एक पद्धत आहे. दुसरी पद्धत आपली पाण्या टोपात आणून टाकायची, टोपलं घ्यायचं, टोप मोठं टोप घ्यायचं आणि त्याच्यात काड्या आणून टाकून द्यायच्या, रातभर भिजून द्यायच्या आणि वावर जमीन ओली करायची आणि लावून द्यायची मित्रांनो. 100% तुमच्या काड्या पूर्णपणे शिलगण मित्रांनो. आणि 10-15 दिवसात तुम्हाला असे डोळे दिसण्यास सुरुवात येईल. बघू शकता आपले पूर्णपणे डोळे निघले, 1 2 3 3 डोळे वर ठेवायचे आणि 2 डोळे खाली दाबायचे. आता बघू शकता एक मी काड्यात व्हीएन तुतीचे जाते मित्रांनो आपल्याजवळ. हे पहा बघू शकता 1 2 3 4 5 6 आता खाली काय करायचं मित्रांनो, अशी दोन डोळे खाली दाबायचे आणि तीन डोळे वर ठेवायचे मित्रांनो. लगेच खाली जाऊन जायचं, चार बोट वर जमिनीची लेवल ठेवून द्यायची फक्त, चार चार बोट बघू शकता. हे चार चार बोट आपण जमिनीच्या लेवलला ठेवली, चार चार बोटवर आपण चार चार बोट फक्त जमिनीच्या लेवलला ठेवायची, पुढं चालून अडचण येत नाही मित्रांनो. पहिली का आपण किती दिवस पाण्यात जे आपण ते लावल्यानंतर पाणी किती दिवसांनी सोडायला पाहिजे? आता पहिली काडीत का लावल्यानंतर आपण 8 दिवसात पाणी सोडायला पाहिजे. मग तसं काय होतं माहिती आहे का, आता नेमकी काडी शिलगत राहते मित्रांनो, तिला आवश्यक लागते पाणी. तुम्ही 8 दिवसाला पाणी सोडायचं आणि ज्यावेळेस तुमचं भरपूर पाला निघायला लागला तुम्ही 15 दिवसावर 1 महिन्यावर पाला पाणी जमिनीला देऊ शकता मित्रांनो. भोरदांडी देऊ शकता, ठिबकवर लावू शकता, असं काही नाही मित्रांनो. पण जमीन कोणची असायला पाहिजे, जमीन हलकी चालती, भारी चालती, कोणची जमीन चालते मित्रांनो, असं काही नाही. ते बघू शकता 4-4 फुटाचं अंतर ठेवले जमिनीच्या लेवलला मित्रांनो. बघू शकता एक डोळा, हे दोन डोळे, हे डोळे, हे डोळा, हे असं निघण्यास सुरुवात झाली मित्रांनो. असे तुती तुम्ही योग लागवड करायची मित्रांनो. बघू शकता आपण 5-6 गुंठ्यात लावली मित्रांनो. आणि आता गॅप किती ठेवायचं मित्रांनो, आता डायरेक्ट बंद पिकं नाही लावायच्या आधी तुती लावायची, तुती लावल्यानंतर शेवरी लावायची, एक एक महिन्याचा गॅप ठेवत चालायचा. सुबाबळ चण्याचा महिन्यात काय होतं बरोबर तुम्हाला कापून येण्यास सुरुवात आहे मित्रांनो. बघू शकता पूर्णपणे आपली तुती शिलगली मित्रांनो. माहिती कशी वाटली मित्रांनो, जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.